नमस्कार, मनीषा रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण करणार आहोत खमंग धना पावडर. तर ती आपण घरच्या घरी कशी बनवायची ते पाहूया. आपण पहिले थोडेसे खडे मसाले तव्यावरती फ्राय करून घ्यायचे आहे. त्यामध्ये जिरे, 4-5 लवंग, 4-5 मिरी, दगडी फूल आणि पत्री फूल आणि थोडंसं तमालपत्र आणि एक हळकुंड, असं सगळं आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. आता हे सगळे चांगले फ्राय करून झाले की आपल्याला थंड करायला ठेवायचे आहे आणि या तेलकट तव्यावरती आपल्याला धने भाजायला घ्यायचे आहेत. तर आपण हे थंड करायला ठेवले आहे आणि आता मी धने भाजायला घेतलेले आहेत. पॅन आपल्याला थोडा छोटा पडतो आहे, पण दोन भागामध्ये मी हे धने व्यवस्थित भाजून घेतलेले आहे. आधी मी ते उन्हामध्ये एकदम कडक सुकवलेले आहेत, त्यामुळे ते व्यवस्थित कडक आहेत, आपल्याला दळण्यासाठी छान आहेत ते. आता पहिला गरम मसाला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, कारण तो थोडा खडबडा आणि जाडसर असतो म्हणून. आणि त्याच्यानंतर त्याच्यावर आपल्याला धना पावडर दळायला टाकायचे आहे. एकदा सगळे दळून झाले की आपल्या चाळणीने ते व्यवस्थित चाळून घ्यायचे आणि तो जो राहिलेला जाडसर भाग आहे तो परत एकदा दळून घ्यायचा. अशा प्रकारे आपली एकदम छान अशी धना पावडर तयार होते. हिचा सुवासही खूप छान येतो आणि मसाल्याला आपल्या भाजीला छान टेस्ट लागते. तर कशी वाटली तुम्हाला माझी ही रेसिपी? अशा प्रकारे मी सगळे मसाले घरीच बनवते, कारण आपण घरी बनवलेल्या मसाल्यांची आपल्याला खात्री असते. आपण चांगले प्रोडक्ट वापरूनच ते तयार करतो. तर हा तुम्हाला व्हिडिओ माझा कसा वाटला आहे ते नक्की कमेंट करून सांगा. शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. Thanks for watching. Bye bye.